धर्मवीर संभाजीराजे चौकातून अपूर्व उत्साहात मोर्चाला सुरुवात झाली. केंद्र आणि कर्नाटक सरकारच्या अन्यायाविरोधात घोषणांनी परिसर दणाणून गेला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेनं राणी चन्नम्मा चौकात मोर्चा येताच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. या उत्साहातच तरुणांच्या एका गटानं कर्नाटकचे मुख्यमंत्री BS Yediyurappa यांचं पोस्टर फाडलं. तसंच कन्नड रक्षण वेदिकेचा ध्वज उतरवून भगवा फडकवला. त्यानंतर पोलिसांचा बेछूट लाठीमार झाला आणि पुन्हा एकदा मराठी माणसावर अत्याचार सुरू ठेवला. यात 20 ते 25 जण जखमी झाले. जिल्हा पोलीस प्रमुख सोनिया नारंग आणि ज्येष्ठ नेते प्राध्यापक ND Patil यांच्या आवाहनामुळे जमाव शांत झाला. पण तोवर समोरच्या मैदानात लाठीमारात पळापळ करणाऱ्यांच्या चपलांचा खच पडला होता.
अशा प्रकारे जर लाठीमार केला तर जनता पेटून उठेल. पोलिसांनी लाठीमार ताबडतोब थांबवा. अन्यायकारक लाठीमार बंद करा. अन्यायकारक लाठीमार बंद करा. पोलिसांनी लाठीमार थांबवा.
बेळगावच्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना मोर्चासमोर येऊन निवेदन स्वीकारण्यास भाग पाडण्यात आलं. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानं केंद्र आणि कर्नाटकला थप्पड बसल्याची प्रतिक्रिया प्राध्यापक ND Patil यांनी व्यक्त केली आहे.
मोर्चा घेऊन आलो, त्यांना येऊन या ठिकाणी आमचं निवेदन घ्यावं लागलेलं आहे. तेव्हा ते निवेदन आम्ही त्यांना दिलेलं आहे. तेव्हा मोर्चाच्या यशस्वीतेबद्दलचा प्रश्न नाही आहे. आज मोर्चा आमचा यशस्वी झालेलाच आहे. केंद्र सरकारला त्याचंही भान राहिलं नाही, त्यांनी त्याला अपशकुन करण्याचा प्रयत्न केला. त्याला सुप्रीम कोर्टानं आमचा अर्ज स्वीकारून सुप्रीम कोर्टानं केंद्राच्या त्या अपशकुन करण्याच्या भूमिकेला थप्पड लगावलेली आहे.
या मोर्चामुळे कर्नाटक सरकारच्या पायाखालची वाळू सरकल्याचं दिसलं. त्यामुळे महाराष्ट्र द्वेष्ट्या कर्नाटकच्या पोलिसांनी आपलं खरं रूप दाखवलं. यानिमित्त सीमा भागातली मराठी जनांची एकी मात्र दिसून आली. कॅमेरामन सचिन सावंतसह निशिकांत तोडकर, साम मराठी, कोल्हापूर.